मोतीबाग तालीम कोल्हापूर, महान भारत केसरी दादूमामा चौगुले यांचा पट्टा. दोन्ही पायाला निळा निकॅप घातलेला पैलवान आणि दोन्ही पायाला काळा निकॅप घातलेला डावा पवित्रा समोर करून लढणारा पैलवान Mauli jamdade. आणि ओहो, टाळ्या पाहिजे टाळ्या, शबास आहे. आणि याही पेक्षा रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. काहीही घडू शकतंय. पापण्या मिटवच नका, आनंदाला वंचित राहा. दोघांची वाहवा आहे, दोघांचं कौतुक आहे. अनेक दिवस होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती अखेर संतनाथ केसरी कुस्ती मैदानामध्ये कुस्ती नम्रता शबास आहे. आणि ओहो, काही घडू शकतंय. कुस्तीमधील विजेत्या मल्लासाठी इस्माईल पटेल यांच्यातर्फे शंभर रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. धोका देऊ नका, धोका पत्करू नका. दोन्हीही शहाणे पैलवान आहात, देऊ नका. परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. परत एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम सुरू झालेलं आहे. दोन्ही पैलवान आक्रमक पवित्र्यात लढतात. शबास शबास, वाह वाह. पन्नास रुपयाच्या जोडीमध्ये जशी कुस्ती चालते त्या पद्धतीने कुस्ती सुरू आहे. असा कुस्तीचा माहोल तयार झालेला आहे वैरागच्या मैदानामध्ये. त्यांच्याकडून रोख बक्षीस माझ्याकडे आलेला आहे. आणि नंदकुमार पांढरमिशे भाऊ यांचे पाचशे रुपये इंटीला माऊलीसाठी आलेले आहेत. एक एक पटकालेला आहे. आणि शबास, ओहो, बच गयो फिर भी पकडा गयो. ज्या दिलेला आहे माऊली जमदाडेला. पुट्टी टाकण्याचा प्रयत्न.
नाही चालेल चालेल. मला जेवायचं.
दोघांना एकमेकाची खासियत माहिती आहे, दोघांना एकमेकाची मास्टरकी माहिती आहे. नवदर काढण्याचा प्रयत्न आणि गुस्सा गुस्सा डावावरती.